मित्रांनो, नेपाळमध्ये अनेक कारणांची आपण चर्चा पाहिली, परंतु यातील मूळ कारणाची चर्चा फार कमी प्रमाणात पाहायला भेटत आहे. भारतामध्ये आता थोडीफार त्यावर चर्चा सुरू आहे. करप्शन आहे, नेपोटिझम आहे, या सर्व समस्या आहेत, परंतु या सर्व समस्याच्या मुळाशी काय आहे, बेस रूट काय आहे, हे जोपर्यंत आपण समजून घेत नाही, जो बेस रूट नेपाळमध्ये आहे तोच बेस रूट भारतामध्ये सुद्धा आहे. जो बेसरूट नेपाळमध्ये आहे तोच बेसरूट अनेक देशामध्ये आहे. लक्षात ठेवा, अनेक धर्मामध्ये आहे. हा केवळ एका धर्मापुरता मर्यादित प्रश्न नाही. आणि हा आहे वर्णवाद, वर्चस्ववाद, याला मनुवाद म्हणता येईल, लक्षात ठेवा. आणि हा मनुवाद काही एका जातीशी निगडीत नाही, लक्षात ठेवा. हा मनुवाद अनेक जातीमध्ये, अनेक धर्मामध्ये रुजलेला आहे, मुरत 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 गेलेला आहे. त्याचा इफेक्ट फार मोठा झालेला आहे. आणि हा मनुवाद नेपाळच्या या घटनेचं मूळ कारण आहे. एका जातीचं, एका वर्गाचं वर्चस्व आणि अशा काही लोकांचं वर्चस्व जे पिढ्यान पिढ्या पिढ्यान पिढ्या आपलं वर्चस्व गाजवत आलेले आहेत आणि इतरांना अगदी केरा कचऱ्याप्रमाणे समजतात, इतरांचा विचार करत नाहीत. ज्या मंत्र्याची घरं लुटली त्याच्याकडे जर पाहिलं तर एवढे मोठे राजेशाहीपेक्षा सुद्धा आलिशान. जर नेपाळमध्ये संविधान आहे, नेपाळमध्ये लोकशाही शासन व्यवस्था आहे आणि लोकशाही शासन व्यवस्थेमध्ये जर अशा प्रकारे एखाद्या राजाला सुद्धा लाजवेल, एखादा राजा सुद्धा लाजेल एवढे आलिशान घर, एवढी संपत्ती या लोकशाही शासन व्यवस्थेमध्ये या राज्यकर्त्याकडे जर असेल तर मित्रांनो, हे जनतेने विचार करण्यासारखं आहे. खरंच आपण लोकशाहीमध्ये नांदत आहोत का? आणि आज भारतामध्ये काय वेगळी परिस्थिती आहे? आज आपल्या लोकप्रतिनिधींची, जे आपल्यावर राज्य करत आहेत, यांची घरं पहा, यांच्याकडे असणारी संपत्ती पहा. आणि परत मी म्हणतोय, हा काही एका जातीपुरता मर्यादित प्रश्न राहिलेला नाही. प्रत्येक जातीमध्ये हा वर्चस्ववाद आलेला आहे. एखाद्याने या सिस्टमवर जर कब्जा निर्माण केला, मग तो कोणत्याही जातीचा असो, त्याला तो कब्जा सोडायचा नसतो, त्याला ते वर्चस्व सोडायचं नसतं. हा मनुवाद आहे, हा आधुनिक मनुवाद आहे. आणि असे हे सर्व हितसंबंध असणारी एक टोळी निर्माण झालेली आहे. आणि मग सत्ता कुणाचीही असो, सत्ता या पक्षाची असो, सत्ताधाऱ्यांची असो, विरोधकांची असो, विरोधकांची सत्ता आल्यानंतर परत हे इकडच्या जहाजातून इकडं उडी मारून सत्तेमध्ये येतात. अशा पद्धतीची व्यवस्था या लोकांनी निर्माण केलेली आहे. त्यामुळे जोपर्यंत आपण या करप्शनवर बोलणार नाही, जोपर्यंत यावर डिस्कशन करणार नाहीत, आणि सरकार हे सरकार जितका तुमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करेल, पुढं जाण्या अगोदर काही लोक असं म्हणतात की तुम्ही कीर्तनकार आहात तर तुम्ही या राजकारणावर कशाला बोलता, परंतु आम्ही तटस्थ पद्धतीने हा देश लक्षात ठेवा, वारकरी साधू संतांनी काय सांगितलेलं आहे, देव, देश आणि धर्म. लक्षात ठेवा, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी सुद्धा राजकारणावर बोललेले आहेत. त्या काळातली जी अवनीती होते, समाजाची दुरावस्था होती, या दुरावस्थेवर तुकाराम महाराज बोललेले आहेत. बुडता हे जन न देखेवे डोळा, तुकाराम महाराजांनी यावर भाष्य केलेलं आहे. जर आपला देश अशा पद्धतीने लुटला जात असेल, देशातील लोकांची जर अशी अवहेलना होत असेल, तर मित्रांनो बोललं पाहिजे. करप्शन हा इतका भयानक रोग आहे आणि यामध्ये प्रत्येक घटक शामिल आहे. लक्षात ठेवा. उदाहरण तुम्हाला जर द्यायचं म्हटलं तर तुम्ही ज्या वेळेस एखाद्या शहरामध्ये जाता, शहरामध्ये गेल्यानंतर तुमची बाईक किंवा तुमची फोर व्हीलर अडवली जाते आणि त्यावेळेस इल्लीगल पद्धतीने पोलीस तुमच्याकडून 1000-2000 रुपये घेतो आणि ते घेतल्यानंतर 1000-2000 रुपये दिल्यानंतर तुम्हाला प्रचंड राग येतो. लक्षात ठेवा, तुम्हाला प्रचंड राग येतो, कारण खिशातून पैसे गेलेले असतात. परंतु मित्रांनो लक्षात ठेवा, तो पैसे घेणारा 1000-2000 रुपये घेणारा जर उद्या तुमचाच मुलगा पोलीस झाला, तुमचा स्वतःचाच मुलगा जर पोलीस झाला आणि तो जर असा घरामध्ये 1000-2000 रुपये पगाराव्यतिरिक्त जर आणू लागला तर ते सुद्धा गोड वाटणारे तुम्हीच आहात. लक्षात ठेवा. म्हणजे आपण एकीकडे मनुवादाला, वर्णवादाला, वर्चस्ववादाला, भ्रष्टाचाराला आपण एकीकडे नावं ठेवत असताना ही सगळी बीजे, ही जनुके ही आपल्यामध्ये सुद्धा कशा पद्धतीने रुजलेली आहेत, बहुजनामध्ये सुद्धा रुजलेली आहेत. लक्षात ठेवा, मूळ समस्येचं कारण जोपर्यंत आपण समजून घेत नाहीत. तथागत गौतम बुद्धांचा विचार म्हणजे काय, प्रभू रामचंद्राचा विचार म्हणजे काय, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचा विचार म्हणजे काय? तुकाराम महाराजांचा विचार म्हणजे केवळ अभिजन आणि बहुजन नाही, की स्वतःमध्ये किती बदल आपण करू शकतो, स्वतः आपण किती करप्शन फ्री होऊ शकतो, स्वतःमध्ये स्वतःला अधिक अधिक निर्मळ बनवणं, स्वतःला अधिक अधिक या विकारांपासून मुक्त बनवणं. लक्षात ठेवा, आपण बहुजन सुद्धा या मार्गाने मार्गक्रमण करत आहोत का? आता बहुतांशी मंत्री अनेक राज्यामध्ये कोण आहेत? बहुजनांचे आहेत. परंतु हे सुद्धा करप्शनमध्ये तितकेच तितकेच लिप्त आहेत आणि हा सुद्धा एक आधुनिक मनुवाद आहे. केवळ आपला तो बाब्या आणि दुसऱ्याचं ते कार्ट म्हणण्यात काही सुद्धा अर्थ नाही. फक्त या लोकांचा, उच्चवर्णीयांचा मनुवाद जास्त धोकादायक का आहे? बहुजनांचा जो मनुवाद आहे तो इतरांचे हक्क आणि अधिकार काही प्रमाणात मान्य करतो, परंतु अभिजनांचा जो मनुवाद आहे तो जास्त विकृत आहे.
ज्या पद्धतीने ते सिस्टमवर कब्जा करण्याचा प्रयत्न करतात, ते संविधानाला मानत नाहीत. लक्षात ठेवा, ते या सिस्टमला मानत नाहीत. मुळात त्यांच्या DNAमध्ये हे मान्य करणं नाहीच. लक्षात ठेवा, मुळात त्यांच्या DNAमध्ये डेमोक्रसी नाही. इतरांना सुद्धा हक्क आणि अधिकार आहेत हे मान्य करणं त्यांच्या DNAमध्ये नाही. हा अभिजनांचा मनुवाद आहे. आणि बहुजनांचा मनुवाद कसा आहे की तुम भी खाओ हम भी खाओ असा प्रकारचा मनुवाद आहे. परंतु आपल्याला कोणताही मनुवाद परवडणारा नाही. जर आपण एकीकडे बुद्ध, राम, कृष्ण, शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर ही जर विचारधारा जर सांगत असू तर आपल्याला हा मनुवाद, कोणताही मनुवाद परवडणारा नाही. आणि यावर बोलणं गरजेचं आहे, यावर लोकांना सजग करणं गरजेचं आहे, हे सांगणं गरजेचं आहे. आणि हा खरा धर्म आहे, हा खरा देश आहे, हा खरा देव आहे. लक्षात ठेवा, देव कुठं आहे? देव काही बाहेरून आकाशातून येत नाही, देव काही स्वर्गातून येत नाही, देव काही नरकातून येत नाही. लक्षात ठेवा, देव तुमच्या आतमध्येच आहे. देव आहे अंतर्यामी, व्यर्थ हिंडे तीर्थग्रामी. देव तुमच्या आतमध्ये आहे. तुमच्या आतला देव जागृत करणे, आतल्या देवाचं प्रगटन करणे, आणि तो देव जर जागृत झाला तर माणसं अशा पद्धतीने वागणार नाहीत. ही वारकरी साधू संतांची संकल्पना मुळापासून आपण कधीही समजून घेतलेली नाही. ही संकल्पना समजून घेणं गरजेचं आहे. आणि अधिक ही समाजव्यवस्था अशा पद्धतीने आपल्याला हिंसक बनवायची नाही, अधिक अधिक निकोप बनवायची आहे, अधिक अधिक सात्विक बनवायची आहे. आणि जर ही सात्विक समाजव्यवस्था जर बनवायची असेल तर आपल्याला ढोंगी लोकावर, धीरेंद्र शास्त्री सारखे किंवा अजून तो देवकीनंदन ठाकूर सारखे हे जे मनुवादी आहेत या लोकांची चिरफाड तर करावीच लागेल. परंतु त्याचबरोबर जे सत्तेमध्ये बसलेले जे ढोंगी आहेत, जे देशाला लुटणारे आहेत, यांनी करोडो अब्जावधी रुपयांची माया जमा केलेली आहे. आणि येथील एक वर्ग, ज्या वर्गाला पोटभर अन्न सुद्धा भेटत नाही, अनेक जाती जमाती आहेत ज्यांना स्वतःचं घर नाही, घालायला कपडे नाहीत, खायला अन्न नाही, अशा लोकांचा कोण विचार करणार आहे? आज येथील सर्वसामान्य शेतकरी, 90% शेतकरी हा अल्पभूधारक झालेला आहे. आणि त्यांच्याकडे वर्षभर, लक्षात ठेवा, वर्षभर इतक्या कष्टमय, कष्ट तर सोडावं, कष्टाचं चीज झाल्यावर काही वाटत नाही, परंतु एवढे कष्ट करून सुद्धा त्याचा मोबदला भेटत नाही. अशा शेतकऱ्यांचा कोणी विचार करत नाही, अशा शेतकऱ्यांचा कोणी वाली नाही. आणि जवळपास मागच्या 7-8 महिन्यामध्ये जवळपास महाराष्ट्रामध्ये 1200 ते 1300 शेतकऱ्यांनी स्वतःचं जीवन संपवलेलं आहे. ही एक सरकार प्रयोजित हत्या आहे मित्रांनो. येथील सिस्टम जर तुम्हाला आधुनिक काळामध्ये विज्ञान आणि तंत्रज्ञान एवढं प्रगत झालेलं असताना सुद्धा अन्नधान्याची मुबलकता असताना सुद्धा एकीकडे आपण सहज पद्धतीने जर ॲक्च्युअल डेमोक्रॉसी जर लागू झाली, ॲक्च्युअल संविधान जर लागू झालं, ॲक्च्युअल कायदा व्यवस्था जर लागू झाली, तर आपण सहजपणे भारतासारख्या देशामध्ये सर्वांना न्याय देऊ शकतो. किमान सर्वांना जगण्याचा त्यांचा जो हक्क आणि अधिकार आहे तो देऊ शकतो, सर्वांना पोटभर अन्न देऊ शकतो. स्वामी विवेकानंदांनी काय सांगितलं आहे? स्वामी विवेकानंदांचे वाक्य आहेत, पुरोहितशाही नसायला पाहिजे, सर्वांना पोटभर अन्न खायला भेटायला पाहिजे. हे विचार आहेत महामानवांचे. परंतु हे विचार रुजवण्यामध्ये आपण कमी पडलेलो आहोत. तर काय विचार कोणते? याला दान द्या, त्याला दान द्या, हे करा, ते करा, बहुजनांना लुटा लुटा लुटा, नुसती लुटमार सुरू आहे. एकीकडे राजकारणी, एकीकडे हे धर्मावाले. लक्षात ठेवा, राजकारणी, बुवा बाबा आणि पुरोहित या तीनही जणांच्या वर्चस्वाखाली येथील समाज व्यवस्था दबलेली आहे. आणि यातून मुक्त करण्यासाठी यावर बोललं पाहिजे, यावर चिंतन झालं पाहिजे आणि राज्यकर्त्यांनी सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे की सुधरा सुधरा, नेपाळकडे पाहून तरी सुधरा. येथील जनतेला तो मार्ग कदापिही मान्य नाही, परंतु लोकांच्या मनामध्ये तेवढा आक्रोश आहे. हे सोशल मीडियावरती तुम्ही एक सर्वेक्षण करा, सरकार तुम्ही सर्वेक्षण करा, लोक कशा पद्धतीच्या कॉमेंट करत आहेत भारतातल्या, या सगळ्या काढा, नोट्स काढा, म्हणजे लोकांच्या मनामध्ये किती खदखद आहे तुमच्या लक्षामध्ये येईल. आणि सुधरा, शेवटी एवढंच सांगतो, बदल करा. आणि लोका हो, तुम्ही बोला, निर्भयपणे बोला. आपण बुद्धांच्या मार्गाने चालणारे आहोत, आपण तुकाराम महाराजांच्या मार्गाने चालणारे आहोत, परंतु या मार्गाने बोलणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे बिनधास्तपणे बोला. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.